म्हणजे काय कुणी सांगू शकेल? मी मगाशी त्या ताईंना विचारलं मोलकरीण म्हणजे काय. हॅलो ऐका, मी त्यांना विचारलं मोलकरीण म्हणजे काय, त्यांनी असं सांगितलं की मला काय माहिती नाहीये. बरोबर ना ताई? मोलकरीण म्हणजे काय? घरकाम करणारी बाई, घरकाम काम करणारी कामगार. मोलकरीण म्हणजे घरकाम करणारी कामगार, बरोबर ना? मोलकरीण म्हणजे घरकाम करणारी कामगार, बरोबर का ताई? बरोबर का? आपण घरकाम करतो, करतो का नाही? किती वेळ करतो? वेळ नाही आहे का? वेळ नाही. या ठिकाणी माळी साहेब, एकदा आपण लहान लेकरांना घेऊन आपलं काम धंदा सोडून या ठिकाणी आपल्या प्रश्नांची चर्चा करण्यासाठी उपस्थित आहात, त्याबद्दल मी आपले सगळ्यांचे अभिनंदन करतो, स्वागत करतो. एकदा जोरात सगळ्यांनी आपल्या स्वतःबद्दल टाळ्या वाजवा, जोरात वरती टाळ्या.